पुण्याची गणा. माजी सरपंच हे सुद्धा उपस्थित आहेत. दिवस ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. वैभव पाटील यांचा पुष्प.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ओळी आहे या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही माझ्या टायटलवरून ओळखून गेले असणार की मी आज कुठे चाललो आहे. तर हा मित्रांनो, मी सातेरी देवी, श्री सातेरी देवी प्रसन्न बिळवस ही जलमंदिर ही वार्षिक जत्राउत्सव हा आहे आज. त्याच्यासाठी मी खास मुंबईवरून गावी आलो आहे माझे फॅमिलीसोबत. माझा भाव, माझे काका, पप्पा, आम्ही दरवर्षी न चुकता या जत्रेला असतोच असतो. तर यावर्षी पण आम्ही आलेलो आहोत. तर आता मी माझ्या गावी आहे, आता आम्ही चाललो बिवळसला. तर ओके, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. <laughs> हो काकानो. तर मित्रांनो, मी आता विरणीवरती थांबलो नाश्ता करायला, मिसळपाव खायला. कांदळगावकर हे हॉटेल आहे, त्या काकांच्या दुकानात आम्ही ना न चुकता इथे थांबतो मिसळपाव खायला. ओके, तर मिसळपाव खाऊन झाल्यानंतर पुढे जाणार आम्ही बिवळशीत. पाव नसल्या कारण माका मिसळसोबत पुऱ्या खाऊक लागतात. तर मित्रांनो, मिसळपाव खाऊन झाली, आता डायरेक्ट थेट बिवळशीत तुम्हाला भेटतो मी. ओके, तर मित्रांनो, मी आता बिवळशीत पोचलेलो आहे आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ना त्या ठिकाणी माझा बालपण गेला आहे. माझ्या काकांचा, माझ्या पप्पांचा इथे बालपण केला. कारण की आम्ही जेव्हा लहान असल्यापासून ना पालव जगन्नाथ पालव हे आमचे आजोबा म्हणजे माझ्या आजीचा माहेर आहे. हा पाठचा घर तुम्हाला दिसतोय तो आता मी तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन. आता हा नवीन घर बांधलेला आहे, पण जुना घर असल्यापासून आम्ही इथे येत जात असतो. आणि लहानपणी आम्ही इथे खूप मजा केली या ठिकाणी. आणि आम्ही आंगणेवाडीची जत्रा असू दे की सातेरी देवीची जत्रा असू दे, कधीही चुकवली नाही. आणि आम्हाला इथे खूप छान वाटते आल्यानंतर. तर आता माझे काका आहेत, वसंत काका, तर माझा भाव आणि पप्पा येत आहेत. तर आता तुम्हाला मी दाखवतो इकडे घरी फेरी मारून दाखवतो. ओके, हो. तर आता मित्रांनो, मी चाललो मंदिराकडे, कारण आता घर दाखवलं आमच्या काका आजोबांचा. तर आता घरी कोण नाही, सगळेजण खाली दर्शनासाठी गेले आहेत खाली मंदिराकडे. ओके, तर आम्ही पण चाललो.
तर मित्रांनो फायनली मी आता मंदिराजवळ पोचलेलो आहे.
मॅट घ्या, चटाई घ्या, चांगली स्वस्त डोर मॅट चटाई घ्या, चटाई घ्या, चटाई चांगली स्वस्त चटाई.
चंद्रकांत आबा पाताडे आपण घरी जायचं आहे.
काका
दिलेली आहे.
हा
पुन्हा एकदा
दादा एक हा ना आला दादा.
त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. ते ग्रामपंचायतीचे सरपंच सौ मानसी पालव यांचे काही पेंटेकर यांना सुद्धा मानसी पालव हे स्वागत करतायत. त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. या ठिकाणी आजच्या
हो
शुभम सुभाष पालव, शुभम सुभाष पालव जर आपण कुठं असाल तर मंदिराच्या मेन गेटवर यायचं आहे.
तेजू काकी, तेजू काकी
त्या ठिकाणी आपली वाट पाहत आहे.
काकी काय कुठे हॅलो ताय पडून येतो. हा बा आहे नाव पण आलाय.
चला पटापट पुढे सरका. चला चला चला.
दे दादा.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
तर हे बघा तुम्ही बघू शकता मंदिराच्या बाजूला पाणी आणि बरोबर मधोमध मंदिर आहे देवीचा, म्हणून या मंदिराला जल मंदिर असे म्हटले जाते. आणि मस्त देऊळ सजवलं आहे बघा, कलर चांगला केला आहे, पेंटिंग चांगली केली आहे मंदिराला, दिसायला किती छान वाटते बघा. आणि इथे बसण्यासाठी पण चांगली व्यवस्था केली आहे गावकऱ्यांनी, इथे बसण्यासाठी खूप चांगली सोय केलेली आहे.
आता मी गरमागरम भजी खाते, तुम्ही पण खाऊ घ्या. खाऊ का? <laughs> कुठचा वाला भाज्या खाता? हा वाला, हा वाला पण खाता चांगला आहे.
जास्त ना आपलं प्रसाद म्हणून.
हे भावाजी आहे, तू दिस आहेस कुठे तू?
हा इकडे.
इथेच आहे ना? <laughs> मी कधीच आलोय, मगाशीच आलोय मी.
आम्ही सकाळपासून आता आता घरी गेलो, पाहुणे आले ना.
अच्छा अच्छा. मित्रांनो मस्त छान दर्शन झाला देवीचा, बरं वाटला. आणि तुफान गर्दी पण होती या टायमाला, भरपूर मुंबईकर येले आहेत गावात देवीच्या दर्शनासाठी. आणि मित्रांनो तुम्हाला हे सांगतो की मी ही जत्रा फक्त पावसामध्ये असते सातेरी देवीची. प्रसाद घेतली मुंबईला घेऊन जाण्यासाठी. आणि आता तुम्हाला मी रात्री भेटतो जेव्हा ताटं घेऊन जाणार तेव्हा प्रसाद. ओके. तर मित्रांनो आता मी मंदिरात चाललो आहे. संध्याकाळचे 6 वाजले आहेत. महाप्रसाद आणायला चाललो आहे मंदिराकडे. ओके.
होय तर काम घातल्यामुळे दोन बाकी झाले ते आम्ही काम घातले.
हां हां.
सोडू नको त्यांका.
त्यालाच बुडव, त्यालाच बुडव.
नाही नाही, तिथे हा त्याच्यातलं होत ना, पेटवून देते. पेटवलं, खाली खाली ठेव, खाली ठेव.
अकडाचा अकडं काढलं तू सगळा.
हा बडा.
पाणी.
सातेरी देवी की जय, सातेरी देवी की जय.